नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? मजेत आहात ना? मजेतच असायला हवेत. तर आज खूप दिवसांनी व्हिडिओ केला. चला म्हटलं आता तुमच्यासोबत एक व्हिडिओ टाका, तुम टाकावं म्हटलं. सकाळ तर मी सकाळीच इथे हे बघा सकाळीच उठले, व्हिडिओ लावला, स्टँडला आपला कॅमेरा दिला त्याला लाव मोबाईल दिला त्याला लावून, कॅमेरा चालू केला आणि दिला व्हिडिओ लावून. आणि इकडे हे बघा सकाळचा टाईम आहे, तर सकाळी सकाळी नवरोबा पण मधा मदत करत होते, लुडबुड लुडबुड चालू होती त्यांची पण. फिरून आले बाहेरून, त्यांचं चालू होतं लिंबू पाणी दे, हे दे, ते दे. माझं चालू होती चहा पाणी आणि त्यांचं लुडबुड लुडबुड इकून तिकून इकून तिकून येणं बोलणं चालू होतं. मला हे कर, मला हे दे, मला ते दे. सकाळी सकाळी खूप घाई गडबड असती. आणि इकडे माझी चालू आहे नाश्त्याची तयारी. तर नाश्त्यामध्ये आहे आज मुगाची उसळ, मोड आलेल्या मुगाची उसळ. तर कढईमध्ये मी मस्त असं तेल टाकलेलं आहे, तेल तडतड तडतड होऊ दिलं, त्यामध्ये कांदा टाकला. कांदा टाकल्याबरोबर असं तेल उडालं, तडतड तडतड वाजलं. कांदा मिरची मस्त असं लालसर होईपर्यंत मस्त असं भाजू दिलं, करपू दिलं थोडंसं. आणि आणि एकीकडे चालू आहे माझे धिरडे. तर धिरड्यासाठी मी घेतलेले आहे म मुगाचे मोड आलेली मूग आणि मुगाची पण डाळ दोन्ही मिक्स घेतलेलं आहे तिथं. आणि दोन्ही पण आपलं मिक्सरमध्ये एकदम असं बारीक पीठ करून घेतलेलं आहे. भांड्यामध्ये घा घालून बारीक पीठ केलं त्या त्याचं. आणि त्यामध्ये अद्रक, लसण, ह्या कोथिंबीर, जे हिरवी मिरची जे काय असतं ते सगळं टाकलेलं आहे, त्यामध्ये बारीक करून घेतलं. आणि इकडे तव्यावर आपलं असं चमच्याने गोल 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 असं फिरून घेतलं ते. आणि असे मस्त धिरडे झाले. एकीकडनं भाजलं, दुसरीकडनं मी उ उलटं टाकलं, मग छान असं म भाजलेलं आहे कु कुरकुरीत. आणि एका साईडने मुगाची जी उसळ होती ती पण बनवलेली आहे, कारण दोन्ही पण आज धिरडे पण मुगाची, उसळ पण मुगाची, दोन्ही पण मुगाचं मुगाचंच झालं होतं. तर मुगाचं कसं खायला पण आपल्या शरीराला पण पौष्टिक असतं. तर आज दोन्ही पण मुगाचं केलेलं आहे. एक धिरडं जर तयार झालं आणि दुसरं पण धिरडं असं तव्यावर टाकलेलं आहे, ते असं तर मस्त असं म चरचर वाजलेलं आहे म धिरडं तव्यावरती टाकल्याबरोबर. तर ते न चमच्याने असं सगळं परस पसरून घेत आहे, गोल गोल करून घेतलं आहे ते सगळं. थोडं पाच मिनटं त्यावरती झाकण ठेवलं, कारण आतमध्ये जे आहे ते शिजून निघतं झाकून ठेवल्यावरती. आणि ते झाल्याच्यानंतर परत झाकण काढलं, उलटं केलं, मस्त असं एका साईडने लालसर झालेलं आहे, छाला त्यालाच छान असा खरपूस कलर आलेला आहे. आणि इकडे एका साईडने उसळ पण तयार झालेली आहे. आणि त्यांची चालू होती न नाश्त्याची तयारी. तर त्यांना दिला दिलेला आहे नाश्ता, धिरडे, म दही, मुगाची उसळ, जे काय बनवलं होतं ते सगळं दिलेलं आहे. गरम गरम त्यांचं खाणं एकीकडं, एकीकडं माझं बनवणं, एकीकडे टिफिन भरणं, सगळं सोबतच चालू होतं. तर ड डब्बासुद्धा भरून दिला म नवरोबाचा आणि त्यामध्ये उसळ आणि धिरडे सगळं टाकून दिलं एका छोट्या डबीमध्ये. दही पण दिलं. एकदा त्यांचं आवरून दिलं की मग आपलं चाललंच थोडं हळूहळू. सकाळी सकाळी मग टिफ डबा ते सगळं करायला थोडासा उशीरच होतो.
आणि हे बघा अंशचा काय चाललेलं आहे, त्याचं चाललेलं आहे दूध चहा आणि त्याच्यासोबत बिस्किट. काहीतरी तोंडाला मग चव येण्यासाठी दे मला बिस्किट, उठल्या उठल्या बिस्किटच लागते, तर त्याला बिस्किट आणि चहा दूध दिलेला आहे. आणि माझी मम्मी सगळी फ्रेश होऊन आले, आंघोळ वगैरे झाली. आजचा कलर आहे ग्रे कलर, राखाडी कलर, तर राखाडी कलरची साडी घातली, सगळी पूजा केली, आरती केली, तीन चार आरत्या घेतल्या आणि त्यानंतर मुजरा केला, कारण मला नऊ दिवसाचा उपवास असतो, तर मी माझं नंतर उपवासाचं फराळाचं सगळं पूजा वगैरे झाल्यावर बनवलेलं आहे. आणि व्हिडिओ कसे वाटले नक्की सांगा. सर्वांना धन्यवाद.